नमस्कार, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अमेरिकेमध्ये सत्कार झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच जे आहे Generic Aadhaarचे संस्थापक अध्यक्ष आज ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या नव्या कोऱ्या आउटलेटचं या ठिकाणी आज उद्घाटन सोहळा आज पार पडणार आहे. मोठा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय सावरकर नगर येथील Generic Aadhaarच्या या नव्या कोऱ्या आउटलेटचं या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नव्या कोऱ्या Generic Aadhaarच्या आउटलेटचं या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडतोय. आता जे आहे अमेरिकेमध्ये अर्जुन देशपांडे यांचा सत्कार करण्यात आला, त्याच्यानंतर आज पहिल्यांदाच ते ठाण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज सावरकर नगर येथील या नव्या कोऱ्या आउटलेटचं उद्घाटन या ठिकाणी त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. Generic Aadhaarचा मुख्य उद्देश जो आहे तो प्रत्येक सामान्य नागरिकाला जो आहे योग्य दरामध्ये औषधं असतील ते मिळाव्यात आणि आज सावरकर नगर येथे भव्य दिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी त्यांच्या हस्ते पार पडतोय. मोठा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला सावरकर नगरमध्ये आलेला पाहायला मिळतोय.
हे तिघांना भेटेल. हा, ओके सर, सेंटर.
भारतातील प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक भारतीयाला योग्य दरामध्ये औषध गोळ्या मिळाव्या त्यासाठी अर्जुन देशपांडे हे नेहमीच कार्य करत असतात. अगदी वया वयाच्या सोळा वर्षापासून अर्जुन देशपांडे हे आरोग्य क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत.
आई जाते, इजा इजा इजा.
त्यांच्या माध्यमातून साडेचार हजारहून अधिक Generic Aadhaarचे आउटलेट आज भारतामध्ये आहेत. भारतातील प्रसिद्ध उद्योजक रतन टाटा यांचे अत्यंत निकटवर्ती असलेले अर्जुन देशपांडे यांनी आताच सावरकर नगर येथील Generic Aadhaarच्या नव्या कोऱ्या आउटलेटचं उद्घाटन या ठिकाणी पार केलेल्या महिला दिसत आहेत, सावरकर नगरमधील स्थानिक नागरिक दिसत आहेत.
इकडे जायचं आपण ते इथे.
या नव्या कोऱ्या आउटलेटचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सावरकर नगरमधील नागरिकांसाठी हे स्टोअर जे आहे Generic Aadhaarचं आत्ताच जे आहे सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतोय. Generic Aadhaarचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी अर्जुन देशपांडे आहेत. अगदी वयाच्या सोळा वर्षापासून आरोग्य क्षेत्रामध्ये अत्यंत उत्कृष्टरित्या काम करत आहेत.
आता जो आहे त्यांचा सत्कार जो आहे अमेरिकेमध्ये झालेला आहे. त्यानंतर आज पहिल्यांदाच ते ठाण्यामध्ये आलेले आहेत आणि ठाण्यातील सावरकर नगर येथील या आउटलेटचं त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. मोठा जनसमुदाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सावरकर नगरमधील सामान्य नागरिक असतील या ठिकाणी उपस्थित झालेले पाहायला मिळत आहेत. Generic आधारचं न्यू आउटलेट जे आहे सावरकर नगरमधील सामान्य नागरिकांसाठी खुलं झालेलं आपल्याला पाहायला मिळतोय. भारतातील प्रत्येकाला यो, योग्य दरामध्ये औषधं गोळ्या असतील त्या मिळाव्या त्यासाठी अर्जुन देशपांडे हे नेहमी कार्यरत असतात आणि त्यांच्या माध्यमातून हे कार्य जे आहे आरोग्य क्षेत्रामध्ये पाऊल पडताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि आताच ते भव्य दिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडला. भव्य दिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी सावरकर नगरमध्ये पार पडताना आपल्याला पाहायला मिळतं. मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी या Generic आधारच्या न्यू आउटलेटचं उद्घाटन अर्जुन देशपांडे यांच्या हस्ते झालं. अगदी वयाच्या सोळा वर्षापासून जे आहे अर्जुन देशपांडे आरोग्य क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे अनेक आउटलेट जे आहे भारतामध्ये आपल्याला Generic आधारचे पाहायला मिळतात. साडेचार आधार हजारहून अधिक शाखा ज्या आहेत या Generic आधारच्या आपल्याला पाहायला मिळतात. अगदी प्रसिद्ध उद्योजक रतन टाटा असतील त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे अर्जुन देशपांडे यांच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचा सत्कार या ठिकाणी आपल्याला करताना पाहायला मिळतं. त्यांचा नेमका अगदी सामान्य नागरिक असतील हे देखील त्यांच्याशी संवाद साधताना पाहायला मिळतात. अगदी तरुण मुलं असतील, तरुण असतील किंवा त्यांच्या माध्यमातून देखील अनेक तरुणांना आरोग्य क्षेत्रामध्ये पाऊल टाकण्यासाठी अर्जुन देशपांडे हे नेहमी सक्रिय असतात. त्यांच्याशी आपण संवाद साधणार. अर्जुन सर, काय सांगाल, अमेरिकेमध्ये आता जो आहे तो सत्कार, त्यानंतर ठाण्यामध्ये आलेला आहेत, काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत? सावरकर नगरमध्ये आज पहिला आउटलेटचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल?
आज आपल्या सावरकर नगरमध्ये पहिले तर मला खूप आनंद आहे की एक फिमेल ऑन्टरप्रेनर आहेत, वुमन आहेत आणि नेहा जींनी, नैना जींनी आज इथे आपलं जेनेरिक आधारची फ्रँचायझी आपली सावरकर नगरमध्ये त्यांनी सुरू केली आणि मला आताच कळलं की ते स्वतः एमफार्म आहेत आणि मला वाटते की फार्मासिस्ट हे आपण सेकंड डॉक्टर कन्सिडर करतो नेहमी आणि आज असे व्यक्ती स्वतः पुढे येतात, लोकांच्या हिताकरता. म्हणजे खूप लोक पण इथे आलेले आहेत. मला असं वाटतं की हे फक्त एक जेनेरिक आधारचं मेडिकल स्टोअर फ्रँचायझी आपण इथे नाही सुरू केले, बट आज आपण दर महिन्याला इथे कमीत कमी दोन हजार ते तीन हजार लोकांना, फॅमिलीजला डायरेक्ट आपण त्यांच्या महिन्याच्या मेडिसिन बिलवरती इम्पॅक्ट करणार आहे. म्हणजे मला वाटतं त्यांचं जे महिन्याचं बिल आधी जे पाच हजार सहा हजारचं येत असेल, ते कुठे ना कुठेतरी आता येऊन ते पंधराशे दोन हजारवरती येईल. तर खूप मोठा एक फायनान्शियल हेल्प लोकांना होईल. त्याच्यामुळे आज म्हणजे पूर्ण देशभरामध्ये इंटरनॅशनली जेनेरिक आधारचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲप्रिशिएशन होतं.
सर, किती महत्वपूर्ण ठरणार आहे, कारण की सावरकर
वाटते की जास्तीत जास्त इथे खरं ज्यांना गरज आहे मेडिसिन्स कमी दरामध्ये मिळायची, असा एक एरिया आहे. मला वाटते जेनेरिक आधारचा डे वनपासून असाच एक उद्देश आहे की अशा छोट्या छोट्या एरियांमध्ये जाऊन काम करावं, अशा लोकांकरता काम करावं ज्यांना मेडिसिन्स हे त्यांच्याकरता एक लक्झरीज प्रोडक्ट नसलं पाहिजे, एक बेसिक नेसेसिटी असलं पाहिजे. तर त्याच्यामुळे आज आपण इथे आज स्टोअर चालू केले आणि फिमेल ऑन्टरप्रेनरनी सुरू केलं, त्याच्यामुळे जास्तीत आनंद आहे.
काय आव्हान असेल सर सावरकर नगरमधील नागरिकांना?
मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी, कारण की मेडिसिन जे असतात म्हणजे एक मेडिकल, आता हे मेडिसिन जे आहे एम एन सी कंपनी पण याच मॅन्युफॅक्चरिंग कडनं बनवते. इथे जर का तुम्ही बघाल तर W H O G M P manufacturer आहे. हे आज आपण युएस मध्ये पण आपण हेच प्रोडक्ट पाठवतो. तर मला वाटतं इकडच्या लोकांना हाय क्वालिटी प्रोडक्ट फक्त मध्ये हा लोक नसल्यामुळे, मिडलमॅनची चेन नसल्यामुळे, तीच गोष्ट जी आहे ती शंभर रुपयाची आपण जेव्हा विकत घेतो मॅन्युफॅक्चरिंग, ती आपण इथे आणतो दीडशे रुपयाला आणि बाहेर तीच गोष्ट घ्यायला जाणार सप्लाय चेननी तर ती पडणार पाचशे रुपयाला. तर मला वाटतं एक मायक्रो ऑन्टरप्रेनरला सपोर्ट केला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे.
नक्कीच आपल्यासोबत जेनेरिक आधारचे संस्थापक अध्यक्ष होते. मॅडम, काय सांगाल, या ठिकाणी स्वतः अर्जुन देशपांडे आलेले आहेत, आपण देखील या ठिकाणी आता चालवणार आहात, काय भावना
हो, खूप आनंद आहे आम्हाला. सरांच्या हस्ते उद्घाटन झालं. मी आणि माझ्या मिस्टरांनी जे स्वप्न बघितलं होतं ते आज पूर्ण झालं आणि सगळ्यांनी आम्हाला साथ दिली यामध्ये, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आहेत? नक्कीच हा उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जेनेरिक आधारचे संस्थापक अध्यक्ष यांच्या माध्यमातून आज त्या जेनेरिक आधारच्या नवीन आउटलेटचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडला आणि आरोग्य क्षेत्रामध्ये एक तरुण जो आहे, भारतातील ठाण्यातील तरुण हा काहीतरी नाविन्यपूर्ण करतोय. साडेचार हजारहून अधिक जे आहे जेनेरिक आधारचे शाखा ज्या आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात आणि या शाखेच्या माध्यमातून अर्जुन देशपांडे प्रत्येक सामान्य नागरिकांपर्यंत योग्य दरामध्ये जे आहे औषधं असतील, गोळ्या असतील, ह्या प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवताना आपल्याला पाहायला मिळतात. ठाणे लाईव्हचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच जाऊ काका, तुम्ही पण जा. जाऊ, इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा. अगदी स्थानिक नागरिक असतील ते देखील विचारपूस करताना पाहायला मिळत आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण असं हे सावरकर नगरमधील जेनेरिक आधारचं नवकर आउटलेट जे आहे ते फायदेशीर ठरणार आहे, उपयुक्त ठरणार आहे. प्रत्येक सामान्यांना योग्य दरामध्ये औषधं असतील, गोळ्या असतील ते या सावरकर नगरमध्ये मिळणार आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.